सॅम्पल लॅबमध्ये आल्याच्या नंतर जे आहे ते अशा पद्धतीने हे चाळून घेतलं जातं. ह्याच्यामध्ये हे चाळून घेतल्याच्या नंतर ह्याचा एक स्पेसिफिक ट्रे अशा पद्धतीचं हे सगळं ट्रेमध्ये ठेवण्यासाठी अशा प्रकारचं एक हे केलेलं आहे. ह्याच्यामध्ये काय केलेलं आहे तर आता हे प्रत्येक ह्याला ट्रेला नंबर दिला आहे, एक नंबर, दोन नंबर, तीन नंबर. आता ही आठ नंबरचा ट्रे आहे. ह्या आठ नंबरच्या ट्रेमध्ये हे जे काही खप्पे आहेत तर हे खप्पे आहेत पंधरा. आता हो का इथं ही आठ नंबरचा ट्रे आणि आठ नंबरच्या ट्रेमध्ये हे जे काही ह्यांनी सॅम्पल घेतले, माती चाळून घेतली का, तर ते पंधरा शेतकऱ्यांची आहे. तर ते एक नंबरची म शेतकरी, दोन नंबरचा शेतकरी, तीन नंबरचा शेतकरी, असे पंधरा चिठ्ठ्या जे आहेत ते जोडल्या. त्याच्यामुळं काय होणार, एकदम योग्य सिक्वेन्स जो आहे तो इथं मेंटेन होणार. आणि हे आहे असंच हे ट्रे जे आहेत ते तिकडं जातात ना, म्हणजे हे आहे असा ट्रे एकदा तिकडे गेला की एकदा P P H E C ही सिरियलनं जे आहे ते तपासल्या जात आहे.
हो, तिकडे हां हां ते serial लागणार
मग रोटरी शेकरचा कशासाठी वापर करता तुम्ही?
कसं ते आपल्या याच्यासाठी, हॉस्पिटलसाठी.
रोटरी शेकरचा कशासाठी? फॉस्फेट ह्याच्यासाठी.
हां, आता ही सिरियल नंबर सर, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा असं ती सिरियल आहे सर.
ओके ओके ठीक आहे. हां हां होय, असा ट्रे लागणार.
हां, ती जसं घेतलं ती सिरियल इथं इथं चालणार सर.
बरं, ही सिरियल आहे तशी सिरियल इथं चालणार तुमची.
हां,
मग इथं पी एच ई सी इथं जे आहे ते काढणार. पुन्हा ती झालं की काय करणार तुम्ही, डायरेक्ट हे डिजिटल प्लेट फोटोमीटरवर पोटॅश काढणार तुम्ही.
इकडं पोटॅश पोटॅश काढणार आणि ते पण हे सिरियल हे सर.
हां, ते झालं की पुन्हा बरं आहे अशी सिरियल चालणार. हां, ह्याला पण नंबर दिलेले आहेत, ह्या कोनिकल फ्लास्कला जे आहे ते नंबर दिलेले आहेत.
सिरियल, हां सिरियल नंबर पण दिले आहेत.
ओके, अशा पद्धतीने नंबर दिलेले.
हे पण
हां, पुढं कसं
पुन्हा आपलं फॉस्फरस आहे, तिचे पण एक दोन तीन चार सिरियल असं पंधरा पंधरा.
हां ओके, ह्यांना पण नंबर दिलेले आहेत आणि हे पंधरा पंधराचे हे सिरियल नंबर असेच चालणार.
हां,
हां,
पुन्हा हे ऑर्गॅनिक कार्बनचं हे पण असं सर, हे ब्लँक म्हणून घेतो पहिले सर आपण ब्लँक फॅक्टर पाडायसाठी आपण पहिले सर.
बर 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 हो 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 बरोबर आहे.
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा हे सिरियल, हे तीस पर्यंत Serial sir.
अशी ही सिरियल पुढं चालणार. Okay, ठीक आहे. तर ह्या अशा पद्धतीनं जे आहे ते माती परीक्षण जे आहे ते केलं जातं.